पश्चिम महाराष्ट्रात अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या माझा महाराष्ट्र न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तानाजी पाटील, संचालक छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना आणि माजी सरपंच, ग्रामपंचायत बेडमुडशिंगी. माझा महाराष्ट्र न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनास माझ्याकडून हार्दिक अशा शुभेच्छा. खरं तर समाजामध्ये आपली विश्वासार्हता जपली आहे ती आपल्या माझा महाराष्ट्र या न्यूज चॅनलनं. जिल्ह्यातील राजकीय आणि देशातील राजकीय घडामोडी माध्यमांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम माझा महाराष्ट्राच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून होतंय. समाजामध्ये घडणाऱ्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामधील ज्या विविध प्रश्न आहेत ते प्रश्न सातत्यानं या न्यूजच्या माध्यमातून जनतेसमोर मांडून त्या प्रश्नाचं निरसन करण्याचं काम या न्यूज माध्यमातून होतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक प्रलंबित प्रश्नावर प्रखरपणे आपली भूमिका या न्यूज माध्यमानं गेले दोन वर्ष मांडलेले आहे. विकासाच्या विषयी सुद्धा या न्यूज माध्यमातून बरेच जिल्ह्यातील राज्यातील या विकासाचे प्रश्न या न्यूज माध्यमातून प्रखरपणे मांडून या न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचून ते प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. पुनश्च एकदा माझ्याकडून माझा महाराष्ट्र न्यूजला माझ्याकडून हार्दिक अशा शुभेच्छा.